नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, प्रदेशाध्यक्ष, भारतीय युवा जन एकता पार्टीतर्फे छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथून आपणाशी संवाद साधत आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत हे विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. काही कारणास्तव आमचा ते त्यांच्याशी संपर्क होऊ शकला आणि ते फार कमी कालावधीसाठी संभाजीनगरला आले होते. तरी ह्या व्हिडिओद्वारे आमची त्यांना अशी विनंती आहे की शेंद्रा येथील औरिक सिटीमध्ये ज्या नवीन उद्योजकांनी ज्या इंडस्ट्रीयल प्लॉटसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मागील काही लोकांचा पासवर्ड काही कारणास्तव विसरला, गहाळ झाला किंवा त्यांच्या लक्षात न राहिल्यामुळे तो पासवर्ड रिजनरेट करण्यासाठी ते मागील 5 ते 6 महिन्यापासून औरिक सिटीचे जे प्रशासकीय विभाग आहे त्यांच्याशी संपर्क साधून रिक्वेस्ट करत आहे, पण त्यांना त्यांचा पासवर्ड काही जनरेट होत नाही. त्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की जे काम ज्या एजन्सीला दिलं होतं ते पोर्टल त्या एजन्सीमध्येच काम सोडल्यामुळे त्यांना ही तांत्रिक अडचण येत आहे. तरी याच्यात विशेष लक्ष घालून ज्या लोकांनी तुमची जाहिरात आल्यानंतर पोर्टलवर जाऊन जे रजिस्ट्रेशन केलं तरी त्यांचा पासवर्ड रिजनरेट करून त्यांना परत त्या प्रोसेसमध्ये राहू द्यावं, अशी आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती आहे. तसंच शेंद्रा एमआयडीसीमध्ये जी ब्रॉडबँड सर्व्हिस आहे ती फार तकलादू आहे, पाहिजे तशा पद्धतीने ती काम करत नाही, अशा बऱ्याच उद्योजकांच्या तक्रारी आहे. तरी याच्या बाबतीत सुद्धा काय व्यवस्थित ती टेक्निकल अडचण आहे ती दुरुस्त करून ही ब्रॉडबँड सर्व्हिस किती चांगली होईल याकडे पण तुम्ही लक्ष द्यावं किंवा खाली अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात त्या पद्धतीने, अशी आपणास विनंती आहे. तसेच बिडकीन येथे आता जो नवीन टोयोटाचा कारखाना येत आहे तो चांगला एक मोठा इंडस्ट्रियल एरिया झालेला आहे. तरी तिथे जवळपास एका टोयोटा कंपनीमुळे 600 ते 700 नवीन व्हेंडर्स त्या कंपन्यांना जे वेगवेगळे पार्ट्स लागतील तिथं भविष्यामध्ये तयार होणार आहे. तरी त्या अनुषंगाने आमचे उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत यांना अशी नम्र विनंती आहे की तुम्ही उद्योजकांना तिथे येण्यासाठी भरघोस अशा सवलती द्याव्यात. जसे आता राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी एक लाडकी बहीण योजना आणून लोकांना सवलती दिल्या, त्याच पद्धतीने जर नवीन उद्योजकांना चांगल्या सवलती दिल्या तर नक्कीच तिथं नवीन उद्योजक तयार होतील. व 30 ते 40 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही गुजरातला दौऱ्यावर जायचे तिथं असे मोठमोठाले होर्डिंग लागायचे नोकरी छोडो उद्योग करो, नोकरी छोडो उद्योग करो, म्हणजे तिथं प्रत्येक जनमानसात या गोष्टी तिथल्या गुजरात गव्हर्नमेंटने भिनवल्या. त्याच्यामुळे 40 वर्षात त्याचे रिझल्ट असे आले की खूप उद्योजक तिथं चांगल्या पद्धतीने तयार झाले. तरी तुम्ही सुद्धा हे स्लोगन, नोकरी छोडो उद्योग करा, नोकरी सोडा उद्योग करा, नोकरी सोडा नवीन उद्योजक व्हा, या पद्धतीने जर तुम्ही स्लोगनचं हॅमरिंग मीडिया, सोशल मीडिया एक मोठी प्रशासकीय यंत्रणा असल्यामुळे तुम्ही जनमानसापर्यंत सहज तळागाळापर्यंत जाऊ शकताल. तरी तिथे तुम्ही करावी अशी आपणास नम्र विनंती व तिथं उद्योजकांना निश्चितच तुम्ही सवलती देताल असा आशावाद भारतीय युवाजन एकता पार्टीतर्फे करतो व येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.